Good morning friends, welcome to our Satav Family vlogs. आज आहे संडे. आज पण आम्ही बाहेर जाणार आहोत. सूर्य आता उगवतच आहे. आज पाऊस नाही आहे इतकं, म्हणजे क्लायमेट तर वाटत नाही आहे, पण पाहूयात. मुलांचं चाललेलं आहे आज पण जाऊयात कुठेतरी. तो आमचा व्लॉग शेवटपर्यंत पहा. सात वाजून गेलेले आहेत. इथे ब्रेकफास्ट रेडी केला आहे, उपमा, आणि इकडे बाकी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज प्रत्येकजण टिफिन घेणार आहे. सो बघूयात कोण कोण काय काय मेनू आणतंय. आजचा प्रवास खरं तर खूप खडतर असणार आहे. आम्ही चाललोय आज बसने. कुठे चालले तुम्हाला कळलं असेल आता. चला चाललोय आम्ही. बसमधला पहिल्यांदाच मुलांचा प्रवास आहे हा, दोन लहानांचा आणायचा. आणि पुढे आर्विक झोपलेला आहे. इथे आरव आणि आरांश बसलेत आणि पुढे आर्नव आणि मोनिका, आणि इकडे अनय आणि सोनाली, आणि इकडे आयुष आणि मी बसले. इथे होता हनुमान. हे बघा इकडे कसं हनुमान पाहायचं काम चाललंय. आम्ही आता उतरलेलो आहे बसमधून, आम्ही चाललोय. चला, आम्ही कुठे आलो आहोत तुम्हाला काय वाटतं कुठे आलो? थेऊर का रांजणगाव? तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. चॉकलेट घ्यायचं काम, मुलांना चॉकलेट घेतलेत, त्यांना चॉकलेटच हवेत त्यांना आता.
लय भारी ना मी आता.
हे बघा इकडे तर मारायचं काम चाललंय. ती सगळ्यांना दोन दोन देते तरी आरव म्हणते अजून एवढेच का? असं असतं का आता आरव? बस दोन दोन दिले, खूप झाले खूप. काकीला thank you बोलला का तुम्ही? का काकीला thank you बोल. आणि ही काकी काय माहित काय घेते, काय घेतले तू? आर्विक साठी, आर्विकला घेतली, खाऊ घेतला आर्विकला. हो ना आर्वी? तर हा आहे आमचा रविवारचा दौरा. आम्ही आलेलो आहोत श्री महागणपती रांजणगावला आलेलो आहोत आम्ही. आज संडे असल्यामुळे खूपच गर्दी आहे. पाहूयात आता आतमध्ये किती वेळ लागतो आपल्या दर्शनासाठी. हे बघा इकडे मुले, हा एवढा मोठा हत्ती पाहून ही मुलं बघा काय करतायत. अरे इथं काय खेळायची जागा आहे का? होय रे,
ए आधी आपण दर्शन करूया.
चला पहिले आपण दर्शन करूयात. चला, इथं खेळायची जागा नाही, ही ही खेळायची जागा नाहीये.
खेळायचं म्हटल्यावरती काय
आरवी, ए आरवी के बोलती आ नाही.
अष्टविनायक मधला चौथा गणपती श्री महागणपती रांजणगाव. काय चालू आहे तुमचं? विठ्ठल, बापरे. हा बघा, आणि हा पैलवान आणि हा विठ्ठल आणि तो कोण काळी पैलवान. अष्टविनायकचे आठ गणपतीचं त्यांनी बघा इथे कसं केलेलं आहे. हो, तेच सांगितलं मी ना, त्यांनी खूप छान अरेंजमेंट केलेली आहे आणि खूप छान वाटतंय ते त्यांनी केलं. पावसाचं वातावरण झालेलं आहे. बघू दर्शन होईपर्यंत नाही यायचा. दर्शन घेतो पहिले. खूपच गर्दी आहे आज, खूपच गर्दी आहे. ए चला, तुम्ही इथे नका खेळू, इथे नका खेळू, चला महागणपती मंदिराकडे. सगळ्यांचं एकत्र ठेवा.
झाले ना सगळ्यांचे टोकन घे ना.
टोकन दिलं का त्यांनी?
नाही दिले.
फोर्टी फाईव्ह. चला,
आम्ही आलोय आता आतमध्ये. लहान मुलं होती त्यामुळे सोडलं. स्पेशली माझी फ्रेंड आहे, तिच्या भावामुळे आम्हाला आतमध्ये सोडलं. हे बघा किती हुशार आहेत, लगेच इथं पाया पडायला चालू झालं यांचं. आज संडे आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. दर्शनाची रांग त्या साईडने आहे, पण आम्ही इकडनं आलोय पाचच्या लाईनीने. आर्विक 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 काकीकडेच आहे. आर्विकला झोप आली होती, तो झोपला होता बसमध्ये. तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. आता पुढं व्हिडिओला अलाउड नाहीये, त्यामुळं बाहेर आल्यावरती काढू. आताच दर्शन घेऊन बाहेर आले ते, छान दर्शन झालं.
खूप छान दर्शन झालं. मोनिकाच्या फ्रेंडमुळे मोनिकाच्या फ्रेंडमुळे उपयोग झाला, खूप
आर्विक काय काकीला सोडत नाही आज.
ओळखीमुळे पटकन दर्शन झालं आमचं.
ओळखीमुळे खूप उपयोग झाला आणि खूप लवकर पण दर्शन झालं.
आणि गर्दी तर खूप आहे आज संडे असल्यामुळे, पण आमचं Darshan.
Thank you so much Rohan दादा, तुझ्यामुळे आमचं दर्शन लवकर झालं, आमचा टाइम वाचला. अरे अर्णव तर छोटा आहे, त्याला वाजू देत, मग तू वाजव. इथे नारळ फोडतात ते.
हा मंदिराचा परिसर आहे. इकडे महादेवाचं मंदिर आहे. चला ना. ओम नमः शिवाय. चला रांगेत चला सगळ्यांनी पाया पडायला. चला अर्णव पटकन.
अरे इथं पडते खाली.
इथे पाया पड. अनय, आमचा अनय पडला. नेहमी पडतो कुठे पण गेल्यावरती. बाबू शंभो सुखाच ठेव.
या जे जे बाप्पा तू करा.
इथे पाण्याची विहीर आहे बहुतेक. आर्विक झालं का दर्शन तुझं?
हो, अरविंदने छान डोकं टेकून दर्शन घेतलं. हो ना अरवी?
इथे पण महादेवाचं मंदिर आहे. चला तुम्ही आता फोटो सेक्शन चालू होणार आहे, त्यामुळे लवकर चला.
पाऊस यायच्या आधी चला पटकन.
हे बघा खूप गर्दी आहे रविवार असल्यामुळे. आता जर आम्ही रांगेत उभे असतो तर आम्हाला एक दोन तास तरी नक्कीच लागले असते दर्शनासाठी. मंदिराचा कळस, झेंडा किती मस्त हवेत फडफडतोय. काकी अगोदर फरशी चेक करतीये त्यामुळे आणि मग आर्विकला बसवतीये.
मला वाटलं ओलं आहे बघ ना, खाली सगळं ओलं नाही का, म्हणून मला वाटलं ओलं आहे. कशा कसं करा, जे जे बाप्पा करा, जे जे बाप्पा करा.
आर्विक आर्विक खाली सोडलं तर काय नुसतं इकडे तिकडेच पळायला लागला. आर्विक पाऊस यायला लागलाय आता. तेव्हा इथं कसं खेळते ते मुलं. आर्विक मंदिराचं खूप छान आहे हो इथं. ही मोरया गोसावी.
नाही तर फरशी खूप सॉफ्ट सॉफ्ट वाटते. मग काय चाललंय यांचं खेळायचं काम इथं. आर्विक, ए आर्विक, आर्विक या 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 अनाय या आर्विक अनाय.
ते मोदक घ्यायला आलेलो आहोत, प्रसाद घेतो. हा थांब घेते, एक द्या एक.
आर्विक अर्णव त्याला लगेच फोडायचं का? इकडं मागे मागे
मी घेतलेला आहे प्रसाद, सगळ्यांनी घेतलेला आहे. कुठे गेला? अर्णवकडे आहे, अनाईकडे आहे, आयुषकडे.
आर्विक
सगळ्यांना मोदक आवडतात खूपच.
बाप्पाचे पण फेवरेट आहेत मोदक.
हो, आता आपल्याला आणि खूप सारे मोदक पण करायचे आता डेअरीमुळे, त्यामुळे सगळ्यांनी तयारीत राहावं आता. हो ना, सगळे रेडी आहेत ना मोदक करण्यासाठी? सगळं झालं आमचे दर्शन वगैरे, प्रसाद वगैरे घेतलाय. इथेच गार्डन आहे, त्या गार्डन मध्ये चाललोय आम्ही. मुलं पुढे गेली आहेत मुले.
ह्याला पाठवते की शिवला ते व्हिडिओ काढते व्हिडिओ.
नमः अष्टविनायक नमो नमः गणपती बाप्पा मोरया. चला आणायचं काय चाललंय अनाय? ओय बंद आहे बंद, पटकीने उतर. या इकडं, इकडे बंद आहे जायला, ओरडतील तिथं. शेर इकडे ये, अलाउड नाही तिथे जायला. आम्ही ते उद्यानमध्ये आलेलो आहोत, गार्डन मध्ये, पण गार्डन बंद आहे, पाठवत नाही आतमध्ये. नाही तर मुलांनी अजून खूप एन्जॉय केला असता. आताच मंदिरामध्ये इतकं त्यांनी धिंगाणा घातलाय, तिथे तर खूप घातला असं धिंगाणा. दर्शन करून आलेलो आहोत बाहेर आणि आज सगळ्यांनी आणलेला आहे डब्बा. मोनिकाने आणलेला आहे ढोबळी मिरची आणि आर्नोला काय वेगळी भाजी आणली आर्नोला ना, आर्नोला तोंड आलाय, वेगळी भाजी आणली, वेगळी भाजी आणली त्यामुळे.
अर्णवचं तोंड आलंय त्यामुळे त्याला मिठातला बटाटा आणलाय.
हा मिठातला बटाटा आर्विकला पण आणलेला आहे. सोनाली तू काय आणले सोनाली? भेंडी आणि वड्या आणल्यात.
भेंडी वड्या.
आणि मी इथं आणलेलं आहे मिक्स मटकी मूग हरभरा ते मिक्स आणलेलं आहे.
आणि आमचं स्पेशल मुलांचं लोणचं. नवीन गाडी वगैरे घेतली की इथे पूजा करायला येतात. आणि हे पाहायचं इथं पण त्यांची मस्ती चालू आहे. हे बघा, हे बघा, आता ही सगळ्यांची भांडणं आता सॉल्व्ह करणार आता हे. अरे बापरे, अरे बापरे, आमचं चप्पल इकडे आम्ही विसरलो होतो, आता परत आलोय चप्पल घ्यायला. चप्पल स्टँड इकडे आहे, आम्ही तिकडून आलो होतो ना बाहेर. चाळीसला अर्धा. आणि कोथंबीर काय घ्यायचं घ्यायचंय तिला? थांब, काकी काय घेते? काकी कसे आहेत सोनाली लिंबू?
तीस चार
तीसच्या अर्धा घे. इथे सगळे इथे शेतकरी बसतात तिथे बाहेर.
पेरू विचार त्यांना कसं
सीताफळ तर आपल्याकडे भरपूर आहेत.
पेरू पेरू विचार.
पेरू विचारावं लागेल कसं आहे. थांब. कसं आहे मावशी पेरू? शंभरला किलो. चाललो त्याचं दहा रुपये दहा रुपये दे ह्याच बडशेपसाठी.
धर आता.
त्यांची बडशेप इतकी फेवरेट आहे ना की बासच बास. आमचा आणि आणि आर्नव रुसून बसलाय.
रुसून बसलाय, सांडू नको खाली.
का बसलाय माहिती का? त्याचं म्हणणं आहे की टिफिन बॅग इथूनच घे आता.
आणि ए, आणि रोडला जाईन
त्याला म्हणलं आपण जाऊयात डीमार्ट मध्ये पाहूयात, डी I Y ला पाठवू पाहूयात, तिथे आहे.
नाही धर हो.
पण त्याला इथूनच घ्यायची आहे. सांगा तुम्ही त्याला समज, चला लवकर घ्या खाऊन. त्याची मम्मी त्याला समजवतीये, पण त्यांनी समजलं तर ना. चला आता आम्ही चाललोय घरी. आरवी, आरवी, ए ससोबा, चला चला आता अनय पण रडायला लागलेला आहे. चला आयुष, अर्णव, आरांश, आरव, चला चला. पडशील पडशील पडशील. पेरू खूप गोड आहे, गोड आहे तिथले. पोरांनी ते इथंच कापून घेतलेत बघा, इथंच बसलेत. मोनिका पण घेतीये नाही का? खूप छान आहेत पेरू, गोड आहेत. आम्ही तिघींनी पण एक एक किलो घेतलेत, मुलांना खूप आवडतात.
थांब की जरा देते ना. दमच नाही हरवलं तर कापस तोपर्यंत दम.
बघू,
तिसरा पेरू आहे त्याचा, तिसरा पेरू कापायचा आहे, तिसरा कापायचा आहे.
आरवला खूप आवडले तर. हो, तिसरा पेरू चाललाय आरवचा, आयुषचा दुसरा. आणि त्या दोघांना काही नाहीये. तुम्ही इकडे पेरू खावा नाही तर काही करा. ते बघा काय चाललंय.
ए धर ना, धर मोने.
कसा आहे आयुष पेरू?
खूप छान आहे,
कसा आहे मोनिका
छान आहे.
तुझं?
माझे दोन पेरू खाऊन झालेत, आता माझा तिसरा पेरू चाललाय.
हे काय मम्मी गेली तिसरा पेरू कट करून गेला. आणि हे बघा इकडं,
घे.
पण आवडलं पेरू. छान छान करा रे.
छान छान आहे.
अरे काय झालं इथं? गाडी धडकली. किती मोठी गाडी आहे.
महाराज.
जय. मुलांनी इथं छत्रपती संभाजी सॉरी शिवाजी महाराजांना पाहिलं आणि त्यांना मोहच आवरला नाही, म्हणले चलाच तिकडे बघायला, पण ते बंद आहे, तरी पण बाहेरनच बघताय ते. पण इतर आमचा वरती चढलाय बघण्यासाठी.
आम्हाला गिरी काका दिसले, मग आ- आम्ही आलो गिरी काकांच्या रिक्षात.
सगळेजण बसलेत रिक्षामध्ये. कसं झालं आज? मज्जा आली ना तुम्हाला आज?
हा, हा.
चला, खूप पाऊस आलेला आहे भरून.
आता नेक्स्ट संडेला मंदिरला.